या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आपण येवल्यातून. नागरी सुविधा विकास निधी अंतर्गत येवल्यात विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून येवला शहरात विविध भागांमध्ये भूमिगत गटार व रस्ते सिमेंट काँक्रिटीकरण कामांचा शुभारंभ करण्यात आला. या कामांची एकत्रित किंमत अंदाजे 9 कोटीपर्यंत असून यातील नागरिकांना पक्के रस्ते व भूमिगत गटारी मिळणार आहेत. या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते राजेश भांडगे, माजी नगरसेवक दत्ता निकम, माजी नगरसेवक राजेंद्र लोणारी, सचिन शिंदे, सुनील शिंदे, विशाल परदेशी, सुमित थोरात, भाऊसाहेब धनवटे, सचिन सोनवणे, गोटू मांजरे, मंगेश शेलार, सौरव जगताप, संतोष राऊळ, बंटी परदेशी, गणेश गवळी आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आज सकाळपासून महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, या येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातून येवला नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जवळजवळ 5 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि ते रस्त्याचं काम असेल, त्याचप्रमाणे आदिवासी एकलव्य महाराजांच्या त्या ठिकाणी पुतळ्याचं काम असेल, त्या ठिकाणी सुशोभीकरण असेल, बालाजी गल्लीमध्ये रस्त्याचं काम असेल, विवेकानंद नगर यामध्ये रस्त्याचे काम असतील, तसेच आपण बऱ्याच वर्षापासून ब्रह्मकुमारी या ठिकाणी जात असतो. या ब्रह्मकुमारीचं नवीन बांधकाम त्या ठिकाणी चालू आहे, त्यांच्याकडे जाण्याचा रस्त्याचं सुद्धा काम आपण आज या ठिकाणी भूमिपूजन करत आहोत. असे एकूण 5 कोटीचे कामं आज येवला शहरातील माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्या ठिकाणचे रहिवासी यांच्या उपस्थितीत ही कामं आपण करत आहेत. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस दिलीप अण्णा खैरे आवर्जून या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेबांनी त्यांना उपस्थित राहायला सांगितलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे रस्त्याचे भूमिपूजनाचं काम करत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.